रायगडात महायुतीचा तिढा कायम, विकास गोगावले समर्थक पुन्हा मैदानात. आज पनवेल इथं शिवसेनेची बैठक, विकास गोगावले यांच्या उमेदवारीसाठी आग्रह, सुनील तटकरेंसमोरील अडचणीत वाढ. रायगड लोकसभेच्या जागेचा तिढा अद्यापही कायम आहे. एकीकडे भाजप हार मानायला तयार नाही, तर दुसरीकडे शिवसेनेचे विकास गोगावले यांनीही माघार घेतलेली नाही. त्यामुळे रायगडच्या जागेचा पेच अद्यापही कायम असल्याचं चित्र आहे. त्यातच आज शिवसेनेची बैठक पनवेल इथं होते. या बैठकीतील निर्णयावरच पुढील दिशा ठरणार आहे. त्यामुळे सुनील तटकरे यांची दिल्लीवारी लटकते की काय अशी शंका निर्माण झाली आहे. भाजपने या मतदारसंघावर दावा सांगत सुनील तटकरे यांना थेट आव्हान दिल्यानंतर युवा सेनेचे कोकण विभागीय सचिव विकास गोगावले समर्थक आक्रमक झालेत. गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या बॅनरवर त्यांचा उल्लेख भावी खासदार असा करण्यात आला होता. त्यामुळे रायगडच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. त्यानंतर आमदार भरत गोगावले यांनी स्पष्टीकरण देत या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला होता. मात्र विकास गोगावले समर्थक आजही आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसतंय. पनवेलच्या बैठकीत विकास गोगावले यांनाच लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी केली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे रायगड मतदारसंघातही महायुतीमध्ये आलबेल नसल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय.
मध्ये बोर्ड लागले आहेत, नक्की काय भूमिका आहे शिवसेना म्हणून काय सांगाल?
नक्की भूमिका अशी राहणार आहे, जे आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बसून जे ठरवतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य राहणार आहे. हा कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. कार्यकर्त्यांनी काय ठरवलं ते मलाही त्याची पूर्ण कल्पना नव्हती, परंतु मला हे लागल्यानंतर कळलं. परंतु मुख्यमंत्री जो आदेश देतील त्याचं आम्ही काम करून निवडून आणू, तो कोणी का असेना.